हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ताई. कुठून बोलताय?
मी पण गावाचं नाव नाही सांगत, पुणे जिल्हा.
बरं. बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
ताई, मी ना म्हणजे मागच्या वर्षीपासून स्वामी सेवेत आले.
हां, हां, हां.
तर म्हणजे माझे ना घरचे पण प्रॉब्लेम आहेत म्हणून मी नाव नाही सांगत.
हां, हां. बरोबर. नका सांगू.
काय झालं, माझे मिस्टर खूप ड्रिंक करतात म्हणून मी प्रदीपदादांच्या मठामध्ये गेले होते मागच्या वर्षी.
हं, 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 हं. हां, हां.
स्वामी समर्थ प्रकट दिन होता ना, त्याच्या आधी 2-3 दिवस गेले होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
दादांनी मला सेवा दिली, मी ती सेवा करते, पण मला म्हणजे असे हे नाही, फरक नाही पडला अजून.
हं, हं. हं, हं, हं.
तर मग आता ह्या 2-3 वर्ष झाले माझ्या लग्नाला, 20 वर्ष झाली.
हं.
आणि अगोदर मिस्टर नव्हते घेत ड्रिंक, आता ह्या 3 वर्षात घ्यायला.
काय, काय मिस्टर काय?
अगोदर हे 3 म्हणजे अगोदर दारू पित नव्हते, आता हे 3 वर्ष झाले ना तेव्हापासून घ्यायला लागले.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
तर काय झालं
हं. हां.
सांगते, दम लागलाय शेतात आहे ना.
हां, सावकाश, सावकाश. हां.
तर त्यांनी काय केलं, आता ह्या वर्षी जास्त घ्यायला लागले ते.
अरे बापरे! हं, हं.
हो, त्यांना म्हणजे मी ते स्वामी त्यांच्याकडून सेवा कशी घेतली होती, त्यांना बाहेरचा नाद होता वर्षात आणि दारू पण प्यायला लागले.
हं. अरे बापरे!
आणि त्याच्यामुळे काय झालं, घरचे प्रॉब्लेम जास्त वाढले.
ओह!
घरचे म्हणजे सासू सासरे दीर वगैरे म्हणजे मग जास्त मला पण मग त्रास द्यायला लागले ना असं त्यांच्यामुळं.
बरोबर आहे. हो. बरं.
असं झालं, दुर्लक्ष करायचे, मुलांचं पण दुर्लक्ष व्हायचं शाळेकडं, अभ्यासाकडं, खूपच प्रॉब्लेम वाढले.
अरे! हं, हं, हं.
आणि ह्या वर्षी जास्त घ्यायला लागले. त्यात काय झालं, ते दादांनी मला मुळीची सेवा दिली होती, रुईच्या मुळीची पांढऱ्या.
हं. हं, हं, हं.
ती मी सेवा कंप्लीट केली.
हं.
पण ती बाई आता घ्यायची बंद झाली, पण फोन आहेत का नाही चालू ते मग काही मला माहीत नाही. त्यांनी त्या याच्यामध्ये त्यांनी वर्षामध्ये 2 फोन फोडले.
हं.
त्या घरी नव्हती, म्हणजे शेती कामाला यायची ती बाई अगोदर आमच्याकडं.
आणि ती बाई घरी यायची? अच्छा, अच्छा. हं. हां.
अगोदर येत होती 5-6 वर्ष, पण त्यावेळेस काय म्हणजे असं वाटत नव्हतं.
हं, हं, हं.
पण ह्या 3 वर्षामध्ये दारू प्यायला लागले ना, त्याच्यामध्ये ती बाई म्हणजे मला समजायला लागलं की ही बाई जास्त जवळ साथी यांच्याकडं.
हं, हं.
आणि माझा ती राग करायची.
हं, हं. हां, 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 हां.
शेती कामाला आमच्याकडे यायची, पण ती राग माझा जास्त करायची.
ओह!
मग माझ्या हो आणि म्हणजे ते असे कसं शेतातले मजूर सोडवायला जायचे ना गाडी घेऊन स्कॉर्पिओ, मग ते आता जायचे सोडवायला, मग ते सोडवल्यावरती ती बोलायची वगैरे जास्त वेळ.
हो, हो, हो.
असं मला हा म्हणजे ओळखीच्या एका बाईने मला सांगितलेलं का ती अशी बोलते बराच वेळ ती.
हां. अच्छा. हं.
आणि मग ती माझ्याबद्दल मग असं काही पण सांगायची त्यांना.
अरे बापरे!
हो. मग त्यांचं मग माझ्याकडं दुर्लक्ष होत जायचं. तर मग ती मुळीची सेवा दादांनी मला दिली होती ना.
हं, हं. हं, हं, हं.
ते मी केल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं की म्हणजे असं आता ती येत नाही शेती कामाला मागच्या वर्षीपासून.
अच्छा, येत नाही का?
हो, आता येत नाही.
हां.
पण यांचे फोन फोन करत राहतात वाटतं, कारण दोन मोबाईल त्यांनी फोडले. त्या त्यांचेच फोडले स्वतःचे, मिस्टरांचे.
कोणाचे फोडले? का बरं?
म्हणजे ती बाई फोन उचलत नसेल किंवा काहीतरी फोनवरती भांडणं वगैरे होत असतील ना त्यांची.
हां, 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 हां.
असं पिल्यानंतर,
हो, अच्छा.
दारू दारू पिल्यानंतर आहे ना काहीतरी ती कामाला येत नसेल शेती कामाला, म्हणून मग तिच्याबरोबर ती वाद होत असतील ना त्यांचे.
हो, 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 हो.
मग त्याच्यामुळे त्यांनी दोन मोबाईल फोडले.
हं.
आणि म्हणजे असं दुर्लक्ष करायचे, मग तिच्यावर ना मला पण भांडायचे. मी तिच्यावरून काही बोलले तर मग असे त्या नाहीच कबूलच नाही होत मला. पण मग मला असं समजायचं ना.
हां, हां.
पण मग ताई, पण माझं काय व्हायचं, ती मुलीची सेवा मी ज्यावेळेस केली ना त्यावेळेस ज्या दिवशी 21वा दिवस यायचा ना, 21 दिवस बांधायला सांगितलेली ना दादांनी, तर 2 दिवस आधीच माझे प्रॉब्लेम यायचे.
हं, हं.
तर तसं काही नाही ना, समजा प्रॉब्लेम आले न हातावर राहिली तर?
काही नाही ताई. आणि आता तुम्हाला सांगू का?
नाही. हां.
तर काहीच नसेल तसं, तुम्हाला सांगते.
हो ना.
काहीच नसेल आणि तुम्हाला उगाचच काहीतरी ते मनात वाटतंय, तर ती शंका आधी काढून टाका.
नाही नाही, ती काय झालंय, ती आता येत नाहीये ती कामाला, अगोदर यायची ना त्यावेळेस हे व्हायचं.
हां.
पण तिचे फोन वगैरे ते बोलणं बिलणं म्हणजे ती अशी मला हे बोलायची ना शेतामध्ये काम करायला आल्यावरती त्यांच्यावरून.
हां, काय काय बोलायची?
आता नाही मला वाटत तसं. असं म्हणजे टोचून बोलायची कामावरनं वगैरे.
हां, मग आता येत कशी नाही बरं मग ती?
हा, मग तेच ना, मला असं वाटतं ती मुळीची सेवा मी केली ना तेव्हापासून ती बंद झाली यायची.
हां. हां, आता तुम्ही उगाच तुम्ही मनात ना शंका नका घेऊ.
म्हणजे मला तो स्वामींनी अनुभव दिला. नाही आता नाही, पण मग ते मोबाईल फोडले ना तर मला म्हणजे माझे चुलत दीर आहेत ना, त्यांनी सांगितलेलं की म्हणजे म्हणजे माझे मिस्टर आहे ना त्या बाईला फोन करतात म्हणून, त्याच्यामुळे तो मोबाईल फोडला त्यांनी. त्याच्या घराच्या खाली थांबून त्या बाईला म्हणजे शिव्या द्यायचे, फोन उचलत नाही म्हणून, आणि फोन तिथंच आपटला त्यांनी.
अच्छा.
म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
हो.
पण मुलं केवढे आहेत आणि तुमचे?
मुलगा 12वीची परीक्षा दिली त्यांनी ह्या वर्षी 13वीला गेला आणि मुलगी 6वीला गेली.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हो. आणि त्यात काय झालं ह्या वर्षी आत्ता महिन्यापूर्वी ना असंच घरामध्ये असं शेतीतलं पण वादामुळे ना सास-सासऱ्यांनी असं शेतीचं म्हणजे हेच चाललंय वावरांबद्दल असं शेतातल्या.
हं, हं.
आणि 2 दीर आहेत ना, मग ते पण असे दुर्लक्ष ते त्याचं काय करतात 2 मग दीर आहेत ते गैरफायदा घेतात ना, हे असं व्यसन करतो, मग तुला शेतीच नाही, तुझ्यावरती कर्ज टाकलं म्हणजे सुधरल असं.
हां, हां.
शेती काम वगैरे करेल असं सासऱ्यांचं म्हणणं.
हां, हां. हं.
आणि त्यांच्या मनाने काय माझं कर्ज नाही तर मी का फेडू ना? मी जर कर्ज केलंच नाही तर मी तुमचं का फेडू?
बरोबर आहे. हां.
हो. आणि सासऱ्यांनी काय केलंय यांच्या नावावरती कर्ज काढले. यांनी सही दिली त्यावेळेस.
अरे, अरे!
हो. आणि ते कमी नाही ना ताई 10 लाख रुपये आहेत.
अरे बापरे! मग सासूनी का असं करायचं बरं?
हो. हो, मग काय झालं माझे सासरेच मेन घरामध्ये ना खूप खूप प्रॉब्लेम क्रिएट केले त्यांनीच खूप.
हो ना?
हो. मग म्हणजे असं कसं 3 मुलगे आहेत ना, त्यांनी असं समान वागणूक नाही तिघांना.
हं.
करायचं तर म्हणजे तिघांना समान करायचं ना, तसं नाही. मग त्याच्यामुळे यांचं हे व्यसन वाढत गेलं.
हं. पण ताई, ती आता येत नाही ना, तिथेच तुम्ही समाधान माना.
ह्या वर्षी हो. हो?
ती येत नाहीये ना कामाला.
हो. हो, हो, हो. त्यातच मी समाधानी आहे.
हं.
पण काय झालंय ताई, मी सांगते ना, आता मागच्या महिन्यापर्यंत आहे ना, तेव्हा पण खूप असंच शेतीतलं हे आणि तेव्हा त्यांनी मोबाईल फोडला परत दुसरा मोबाईल.
हं. हां. हां.
आणि त्यांचं काहीतरी घरचे तेच माझे म्हणजे सासऱ्यांना म्हणतात, की माझं कर्जच नाही तर मी का हे नील करू ना ते कर्ज. माझ्या नावावरचं तुम्ही हे करून टाका.
हां, हां, हां. हां.
तर ते सासरे काही कबूल नाही, माझी सासू कबूल नाही, ते तुझ्या नावावरती काढले ते तूच फेडायचं. म्हणजे असे त्यांचे वाद झाले.
हां, हां.
नंतर मग त्यांनी मला मग ते मला टॉर्चर करायला लागले का तू त्यांच्याकडे पैसे माग, तू त्यांना माझ्या नावावरचं कर्ज हे करायला सांग, मग मी दारू सोडतो म्हणून.
हं. अरे राम!
हो. आणि मग त्यांनी काय केलं एक दिवस असेच बोलून मग ते घरातून निघून गेले.
हां, हां, हां.
दारूच्या बेनात घरातून निघून गेले आणि नेहमी मला धमकी देतात का मी फाशी घेईल, मी फाशी घेईल.
अरे, अरे!
आणि मुलगा मोठा आहे ना, आता त्याला कळतंय, मुलीला पण कळतंय. त्याला पण असं मित्रांमध्ये कॉलेजला वगैरे जायला असं कुणी वडिलांबद्दल सांगितलं तर मग त्याला राग येतो ना.
वाईट वाटतं त्यांना.
हो, हो.
बरोबर.
मग घरी आल्यावरती तो मला पण बोलतो.
हं.
हं.
म्हणजे असं असे पप्पा करतात असं असं बोलतो तो पण.
नाही, नाही ताई, आता तुम्ही काय करा, तुम्ही सेवा चालू ठेवा, लवकर तुम्हाला फरक पडेल.
हो. हो ताई, मी ना घोर कष्ट धरण स्तोत्र वाचते. मला 7 पारायण सांगितलेली दादांनी.
हां.
आणि गुरुवार धरायला सांगितले होते.
हां.
ते 21 आणि पिंडीवरती ते मध आणि पाण्याचा अभिषेक करायला सांगितला होता 7 सोमवार. ते पण मी केले.
हां, हां, हां.
ते केले, माझी सेवा चालू आहे. सुतक आणि प्रॉब्लेम आले तरच सेवा बंद राहते ना, पण माझी सेवा अजून पूर्ण होत नाहीये. असे मध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतातच.
नाही, होऊन जाईल ताई. हां.
हो.
होऊन जाईल. तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ आणि आपल्या मनामध्ये उगाच काहीतरी शंका पण नका आणू तुम्ही. मेन ते सांगते मी तुम्हाला.
हो, आणि सांगते ना मी. आणि आता महिन्यापूर्वी ते निघून गेले ना घरातून, ते म्हटले मी येणारच नाही घरी आता.
हां. मग गेले ते?
हो, गेले. 6 वाजता गेले संध्याकाळी आणि त्या दिवशी संध्याकाळी आलेच नाही.
हं.
दुसऱ्या दिवशी नाही, म्हणजे आता आले लगेच दुसऱ्या दिवशी 2 दिवसांनी आले, पण सांगते ना मी तुम्हाला पुढं.
मग किती दिवस झाले जाऊन? हां.
तर तेव्हा गेले होते ना महिन्यापूर्वी, तर ते बोलायचे, फोन करायचे. दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन केला का मी येणारच नाही म्हणून, बरं का.
अच्छा.
हो, 5 वाजता असा फोन केला, मी येणारच नाही म्हणून. आणि नंतर त्यांना 4च्या दरम्यान आहे ना, म्हणजे आमच्या गावापासून काहीतरी 20 किलोमीटर होते ते. आणि मी तर ते होते ते म्हणजे ज्या गावाला गेले असतील ना तिथं, तर ते एका पानपट्टी समोर उभे होते.
हां, हां. हां. हं.
त्यांनी दुसऱ्या दिवशी आल्यावरती मला सांगितलं ते.
अरे बापरे!
हो, अगोदर मला फोन करून सांगायचे का मी घरी येणारच नाही म्हणून.
हां, हं.
आणि मग त्यांनी आल्यावरती मला काय सांगितलं का एक माणूस माझ्या समोरून आला आणि असा पॅन्ट शर्टवालाच होता, साधा होता.
हां, हां. हां, हां.
आणि आम्ही तिघ जण उभं होतो एका पानपट्टी समोर आणि त्या माणसाने मला चाफ्याचं फुल दिलं, सोनचाफ्याचं पिवळं.
ओह! हां, हां.
हो. आणि फक्त त्या तिघांमधून फक्त मलाच दिलं, माझ्याच हातात ठेवलं.
हां.
आणि अ?
बापरे!
हो, सोनचाफ्याचं फुल.
आणि चाफ्याचं फुल स्वामींनाच आवडतं ना ताई.
हो, हो. मग मला तेच हे झालं, म्हणूनच म्हटलं अनुभव शेअर करावा तुमच्याकडं.
हां.
आणि ते सोनचाफ्याचं फुल त्यांच्या हातात दिलं आणि त्यांना बोलले का एवढं हातात म्हणजे तुझ्याकडेच ठेव म्हणून हे फुल.
हं. हां, हां, हां.
आणि मग मग मी विचारलं, मग आता ते आल्यावरती मी काही बोलले नाही, ते निघून गेले होते ना आदल्या दिवशी.
हं. हां.
मग मी आल्यावरती काही घरी आल्यावरती काही बोलले नाही, माझी आपली सेवा चालूच होती. ते घोरकष्ट धरण स्तोत्र मी वाचतच होते आणि ते मी वाचत असताना त्यांनी मला हे सांगितलं
हां, हां. हो, हो. ओह!
की ते पिवळ्या चाफ्याचं सोनचाफ्याचं फुल मला माझ्या हातात दिलं त्यांनी, मला घरी दाखवायला आणलं ते फुल खिशात घालून.
अरे वाह! बघा.
हो. आणि ताई विशेष म्हणजे ते मला जे अगोदर बोलत होते ना, मी घरी येणारच नाही आता, मी फाशी घेईल किंवा माझी बॉडीच आता घरी येईल, आलं तर आली तरी.
हां, हां. हां, हां.
आणि विशेष म्हणजे जे असे बोलले आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी 9 वाजता आले ते फुल त्यांना दिल्यावरती.
हं. हं. हां, बघा.
त्यांना ना आता काय सांगा, की तुम्ही त्यांचा मुलगा आहे, मी त्यांची सून आहे.
हो.
तर तुमचं जास्त ऐकतील का माझं?
हो. हो, मग मी तेच बोलले ताई.
तर तुम्ही ऐका, त्यांना सांगा, की तुम्ही सरळ दारू सोडा. तुम्ही दारू सोडली की अर्धे आपले प्रॉब्लेम निघतील.
अहो, मग आमचं सगळ्यांचं घरच्यांचं पण म्हणणं तेच आहे की तुम्ही दारू अगोदर सोडा ना, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल.
हं, हं, हं.
ते ते त्या गोष्टीला तर मान्य नाहीये असं.
नाही, नाही. मानतील, मानतील ताई. ते पण लवकर होईल आणि ते केंद्रे दादांनी सांगितलेलं तर काढा पण बनवेल ना ताई.
तो पण दिला ताई मी करून. ते 7 मिरी 8.
अहो करत राहायचं त्यांना न कळत करत राहायचं सतत.
हो ना. अहो ऐका ना, मी जवळ काहीतरी 35-36 दिवस तो काढा दिला करून.
अच्छा.
7 मिरी आणि ते गूळ टाकून पाणी आटून द्यायचं ते.
हां, हां.
ते करून दिलं. नंतर नंतर त्यांनी घ्यायचंच बंद केलं. मी जर असं कपामध्ये ओतून दिलं ना चहाच्या ऐवजी सकाळी अंघोळ झाल्यानंतर, तर ते घ्यायचंच त्यांनी एखादा घोट प्यायचे.
हां, हां.
नंतर मी बाजूला जर गेले तर ते ओतून द्यायचे. असं करायला लागले.
अरे! हं. मग ते चहामध्ये ते सगळं टाकून करू शकता ना?
म्हणून मग चहामध्ये ना
हां.
ते हां, म्हणजे लवंग आणि ते असं हे टाकून ना, ते म्हणतात खूप तिखट लागतं, आग होती तोंडाची प्यायला.
हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळे ते प्यायचंच बंद केलं त्यांनी. मी देत होते अगोदर.
अच्छा, अच्छा. नाही होईल ताई सगळं छान होईल बघा तुमचं. एवढं त्यांना वाटायला लागलंय ना तीच मोठी गोष्ट आहे. आलं का लक्षात?
हो.
हां, त्यांना सांगा तुम्ही मुलगा आहे, तुमचं जास्त ऐकतील, माझं नाही ऐकणार म्हणा. पण तुम्ही असे वागले तर आपल्या मुलांचं नुकसान करतील, आपलंही नुकसान करतील आणि मग तुम्ही नंतर सोडाल, मग काय उपयोग आहे असं सांगा त्यांना.
मी मी तेच बोलते. ते पिल्यानंतर नाही पिले का तेव्हा अजिबात काहीच बोलत नाही, शांत राहतात. आणि पिऊन आले का त्यांची ती सुरुवात होतीच माझ्याबरोबर बोलायची. मी म्हणते तुम्ही त्यांना सांगा ना.
हो. बरोबर.
तर ते काय तयार असं हे करतच नाही.
हं.
ते असं
तुम्ही वेगळे राहतात का एकत्र राहता सगळे?
अ?
तुम्ही वेगळे राहता का एकत्र राहता म्हटलं?
नाही, नाही. काय झालंय, म्हणजे अगोदर एकत्रच राहत होतो.
हं.
आता जे प्रत्येकजण सेपरेट राहतात.
अच्छा, अच्छा. नाही काही हरकत नाही ते.
हो.
आता तर तसंच चालतंय सगळं जग. पण होईल सगळं ताई छान होईल बघा. हां.
हो, तेच ना, तेच अपेक्षा आहे. पण म्हणजे मला असं वाटतं, की मी पारायण पण करते, की झालेत माझे ते पारायण पूर्ण. परत जी दादांनी सेवा सांगितली ती, ती तर बरीच पूर्ण केली.
हं.
काही चालू पण आहे, पण तरी पण म्हणजे असं का असं वाटतं का यांची दारू लवकर बंद झाली ना ताई, दारू म्हणजे दारूचं व्यसन हे पूर्ण बंद झालं ना, म्हणजे म्हणजे काही हे नाही.
नाही होईल ताई, होईल ताई. हं. बरोबर. नाही होणार ताई, लवकर होईल सगळं. आणि ना तुम्ही काय करा माहिती आहे का, आता हा अनुभव शेअर केला ना, बरेच जण ते कमेंट खाली देतात ना, तिथे कोणी ना कोणी काही ना काही मार्गदर्शन देतीलच तुम्हाला अजून.
हो, हो.
मी प्रदीप दादांना पण फोन केला होता.
हां.
तर म्हणजे त्या पल्लवी ताई म्हटल्या ते दादा मठात नाहीये, पण केंजळे दादांना पण केला होता. तर केंजळे दादा म्हटले, म्हटलं दादांना म्हटलं माझं काही चुकतंय का सेवा करताना किंवा त्याच्यामुळे म्हणजे मला असं त्यांचं हे बंद होत नाही का काय?
हां. हां.
तर केंजळे दादा बोलले नाही ताई तसं नाही, आपले प्रारब्धाचे भोग असतात ना, तुमचं बरोबर आहे, पण ते पळतील पळतील शांत होतील, होईल सगळं व्यवस्थित, असे केंजळे दादा बोलले.
हां. होणार ताई, फार लवकर होईल आणि आता जो तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, फार लवकर तुम्ही लगेच दुसरा अनुभव शेअर कराल.
हो. हो ताई, तीच अपेक्षा आहे माझी की हे व्यसन सुटावं त्यांचं, त्यांनी घरामध्ये मुलांकडे वगैरे लक्ष द्यावं, हीच अपेक्षा आहे.
हो. हो, हो. होणार ताई, होणार ताई. हां. मी शेअर करते हां.
हो हो. हो हो. श्री स्वामी समर्थ.